रामकृष्ण हरी. ओम नमोची आज्ञा. ज्ञानेश्वर महाराजांनी फक्त ज्ञान देण्याचं किंवा अध्यात्म सांगितलेलं नाही ज्ञानेश्वरीमध्ये, तर शरीर विज्ञान याचासुद्धा भरपूर अभ्यास ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी घेतलेला आहे. आपण बघतो की माणसाचं शरीर हा पण ते म्हणतात एक निसर्ग आहे आणि याचं आपण व्यवस्थितपणे संगोपन केलं पाहिजे. ज्या वेळेला आपण शरीरावरती अतिरिक्त अत्याचार करतो आपल्या शरीरावरती, आपल्याला वाटतं हे शरीर माझं आहे, पण साक्षात हे भगवंताचंच दिलेलं शरीर आपल्याला एक नेचर किंवा एक निसर्ग आहे हे आपण विसरतो. तसं पाहिलं तर विज्ञानसुद्धा म्हणतं, काही लोक सुसाईड करतात त्यांच्यावरती सुद्धा सदोष मनुष्य वधाचा गुन्हा दाखल केला जातो, तो भाग वेगळा आहे. तर प्रत्येक रोग हा प्रत्येकाच्या शरीरामध्ये असतोच असतो. अगदी शंभर टक्के होल सगळ्या बॉड्या जर तपासल्या, सगळी शरीरं तपासली तरी प्रत्येक शरीरामध्ये प्रत्येक रोग हे दडलेले आहेत. पण ते मग कधी डोकं बाहेर काढतात किंवा रोग कुणाला म्हणायचं, तर ज्या वेळेला आपण आपल्या शरीरावरती अनैसर्गिकरित्या त्याला त्रास देतो, त्याच्यावर अत्याचार करतो, ते सांगत असतो इथं थांब बाबा, हे हे मला नको, ते नको, असं विश्रांती घे, आपण काही ऐकत नाही आणि नुसतं आपलं असंच जीवनक्रम चाललेलं असतं. आणि मग एका दिवशी अचानक काहीतरी त्रास होतो आणि तो त्रास किंवा कुठंतरी तो डोकं वाढ वर काढलेला आजार, रोग, तोच मग आपण त्याला रोग समजून जातो. डॉक्टरांच्याकडे जातो आपण, डॉक्टर आपल्याला तपासतात आणि सांगतात की तुम्ही हे असं असं केलं त्यामुळे हे असं असं झालं, आता असं असं करू नका. म्हणजे असं असं तसं तसं म्हणजे नेमकं काय, पण शरीराने अगोदर सांगितलेलं असतं, पण आपण त्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष करतो. माणूस शिकरण, केळी, दूध खायची भरपूर आणि त्यावरती मच्छी, अंडी खायची, त्यामुळं कोड होतो. हे अज्ञान आहे, ते खायचंच, तसं करायचंच आणि मग कोड झाला की तो आजारानं त्या कुठंतरी एक सिग्नल असतो आणि त्या सिग्नलला आपण मग म्हणतो की हा मला आता आजार झालेला आहे. तर ज्ञानेश्वर महाराजांनी एका अध्यायात त्यांनी सांगितलेलं आहे, व्याधी व्याळी झोपले तया जेऊ घातले. आता व्याधी म्हणजे रोग आणि व्याळी म्हणजे सर्प, सर्प किंवा नाग, ते आपल्या पोटामध्ये झोपलेले आहेत. वर्म्स नाहीत बरं का, जंत, कारण तो विषय वेगळा आहे, तर वर्म्स तो विषय वेगळा. तर हे रोग झोपलेले आहेत कुणाच्या रूपामध्ये, तर सर्परूपी झोपलेत ते आणि त्यांना जेवू घातले. आपण काय करतो, त्यांना जेवू घातले म्हणजे जे पथ्य अपथ्य आहे किंवा हे असं करू नका, ते तसं करू नका, हे जे आपण विनाकारण त्रासदायक ज्या गोष्टी आपण आहार घेतो. आता दुधामध्ये युरिया आलेला आहे तरीसुद्धा आपल्याला माहीत असतं की भेसळ काही टाकतात, निरमा तेल काय, तरी पण आपण काय म्हणतो की अपरिहार्य कारणामुळं आपल्याला पांढरा चहा पिवत नाही, मग आपण ते दूध भेसळयुक्त घेतो किंवा घेणं आपल्याला भाग पडतं. भाज्यामध्ये पण तसंच, आता काही काही भाज्या व्यवस्थित उगवत नाहीत लवकर किंवा छान टवटवीत दिसावं म्हणून त्यासाठी एखादं असं औषध दिलं जातं नैसर्गिक, आणि त्याला आपण शरीर कसं आपलं चांगलं ठेवायसाठी गुपचूप आपल्याला स्टेरॉइड दिलं जातं, तसं ते स्टेरॉइडसारखंच असतं आणि मग त्यामुळं ते लवकर येतं, लवकर त्याचं प्रक्रिया होते आणि आपल्याला ते खाण्यासाठी येतं. मग अशा प पद्धतीनं बरेच रोग आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात. म्हणजे ते साप ते खातात आणि मग ते आपल्याला दंश करायला सुरुवात करतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात मग ते व्याधी व्याळी म्हणजे ते उफाळून येतात आणि मग आपल्या ते स्वैर वैर सळो की पळव असं करून सोडतात. म्हणून आपल्या शरीराकडं आपण व्यवस्थितपणानं लक्ष दिलं पाहिजे. एखादा माणूस पंचावन्न वर्षाचा पन्नास वर्षाचा झाला, त्याला चष्मा लागतो, डॉक्टरांच्याकडं जातो आणि डॉक्टर सांगतात कंटिन्यू चष्मा वापरायला पाहिजे, पण तो लाजतो, म्हणतो उगीच कुणीतरी नावं ठेवलं, मला चष्मा लागला, मग तो खिशातच ठेवत असतो. आणि परत काही दिवसांनी नंबर वाढला की परत म्हणतो डॉक्टर मला काही व्यवस्थित दिसत नाही, तुम्ही काय मला व्यवस्थित तपासलं नाही, तुम्ही काय मला व्यवस्थित चष्मा दिला नाही, ह्याची काही वॉरंटी गॅरंटी दिली नाही. आता एखादा डॉक्टर आगाव असेल तर तो म्हणेल इथं येऊ नकोस परत माझ्या दवाखान्यात, पायरीसुद्धा शिवू नकोस. पण तो जर आध्यात्मिकातला डॉक्टर असेल तर तो काय म्हणेल माहिती आहे का, तो म्हणेल हे बघ बाबा, हे जे शरीर तुला भगवंतानं दिलेलं आहे हे कुठून आलेलं आहे, तर तो म्हणेल मला आईकडून आलेलं आहे. तर असं नाही, आई हा मीडिया आहे, पण लक्षात ठेव की हे शरीर तुला भगवंतानं दिलेलं आहे आणि ते तुझे जे सगळे पार्ट आहेत आता होल बॉडीचे, माझे हे डोळ्यांचं सोड, पण ह्याची वॉरंटी गॅरंटी तुला कुणी दिलेली आहे का? नाही ना, मग तू कशाला मला त्याची वॉरंटी गॅरंटी मागायला आलेला आहे. याचा अर्थ आपल्याला ह्या आपल्याच मशीनची सिस्टीमची वॉरंटी गॅरंटी कुठेही दिलेली नाही. पण आपण एक ग्रह असतो आपला की नाही, मा मी अजून छान आहे, तरुण आहे, टवटवीत आहे आणि असाच राहणार आहे. आता एखादं म्हातारं माणूस आहे बघा, सत्तर ऐंशी वर्षाचं, कुठंतरी घरात बसलेलं असतं आणि नातू खेळत असतो, इतकं उड्या मारत असतो इकडून तिकडं. तर ते म्हातारं काय असतं, या मागं लागलेलं असतं सारखं, ए बाळ्या उड्या मारू नकोस, एका जागेवर बस, हातपाय मोडून घेशील. अरे पड झड माल वाढ, तो बाया उड्या मारणार, खेळणार इकडं तिकडं, तो कशाला पडल, त्याची हाडं लवचिक आहे, तुझी ठिसूळ झाले ती तुला सारखी टोचतायत.
आणि तुला सारखं वाटते की माझ्यासारखाच ह्याचं बी सगळं दुखतंय का काय, गुडघा दुखतोय, हात दुखतोय, हे विसरून जातो. याचा अर्थ की हे सायकोलॉजिकल रोग आपण त्यावेळेला असे धरून बांध बांधून आपल्या शरीरामध्ये ते ठेवलेले असतात. म्हणजे हे सुद्धा असे उफाळून वरती येत राहतात. मग यासाठी तसा ठोस काहीच नाही, फक्त स्वीकारायला शिकलं पाहिजे. निसर्गाच्या विरुद्ध गेलं नाही पाहिजे. आपण एक उदाहरण छोटंसं सांगते तुम्हाला. एखादं सुंदर झाड आहे आणि त्या झाडाची एक फांदी माणूस तोडतो आणि कालांतराने एक दोन चार महिन्यांनी, दोनच महिन्यांनी आपण परत जाऊन ते झाड बघायचं, तर त्या फां जिथं जी फांदी तोडलेली असते तिथं छोटे छोटे कोंब किंवा मोठं असं परत ते सगळं झाडांनी कवर केलेलं असतं. त्या फांद्या तिथं एक तोडलेलं असतं पण असंख्य फांद्या तिथं परत चिकटलेल्या असतात. याचा अर्थ ह्युमन पाव पॉवर पण अशीच आहे. ही एक नेचर पॉवर आहे की आपलं दुखणं किंवा आपला घाव आपला आपणच भरून काढायचा आणि तंदुरुस्त व्हायचं. आणि हेच आपल्या शरीरातसुद्धा आहे. शरीर आपलं प्रत्येक वेळेला जे काही घाव होतात आपल्या, आपण जे काही असं चुकीचं वागतो, चुकीचं खातो, चुकीचं पद्धतीनं, पण ते शरीर खरं आतल्या आत त्याची दुरुस्ती तंदुरुस्ती करत असतं, आपल्याला माहीत नसतं. अगदी कॅन्सरसारखे आजारसुद्धा कधी कधी आपले बरे होऊन गेलेले असतात आतल्यात, आपल्याला माहीत नसतं. ते शरीराने त्याचं तंदुरुस्त केलं असतं. पण अगदीच पेलवणा, अगदीच आता सहन होईना आणि मग ते बाहेर डोकं काढतं, त्यालाच आपण रोग म्हणतो. मग असे रोग आपणच निर्माण करतो आणि त्या रोगांना आपण सामोरं जातो. तर यापेक्षा आपण आपली गॅरंटी वॉरंटी किती आहे फक्त विज्ञानानं ठरवले, जाऊ द्या तुम्हाला अध्यात्मक पटत नसेल तरी विज्ञान तरी सांगतं एक ठोकळ पद्धतीनं की एक शंभर वर्ष आयुष्य तुला बाबा दिलेलं आहे आणि तू आता त्याच्या पुढं काही जाऊ शकत नाहीस. पण एखादा मूर्ख अति पैसेवाला, तुम्ही आम्ही पैसेवाले नाव, जगात काही मोजण्या इतका श्रीमंत एखादा काय म्हणतो, मी एक सिस्टीम बसवून घेतो आणि माझा श्वासोश्वास कायम ठेवतो मी, म्हणजे मला मरण येणार नाही. तो सगळ्या घरामध्ये शंभर मला ग्रीनिश बुकामध्ये माझं नोंद झाली पाहिजे. घरामध्ये सगळी सिस्टीम तो बसवतो आणि खरंच त्याचा मृत्यू अनैसर्गिक राहतो, वागतो तो, मृत्यू काय होत नाही. तो त्याचा मुलगा डॉक्टरांना एकशे दहा वर्ष तो जगला. डॉक्टरांना विचारलं जातं की डॉक्टर कसं काय मग हे पेशंट कसं काय जगले, तर डॉक्टर म्हणतात कुठं ते जगले, मशीन काढलं की ते संपणार आहे, पण ते तुमची हौस आहे एक, तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध राहताय, त्याला जगायचे जगू द्या. ते आता सध्या तर कोमामध्ये आहे, म्हणजे असून नसल्यासारखं आहे. पण ते शरीर जे असतं ना तितकं भयानक दिसतं, दुसऱ्याचं सुद्धा अन्न पाणी निघतं की ते हाडं सगळी बो बोनसेट हे ते सगळं, ते डोळे आत गेलेले, आपलंच आपल्याला नंतर बेकार वाटतं. असा हा नाशिवंत देह आहे. मग तो तो जो माणूस असतो ज्याने जिद्द केलेली असतो त्याला हलता येत नाही, काय करता येत नाही, बोलता येत नाही, काय नुसतं पडून राहिलेलं असतं. त्यालासुद्धा मनातल्या मनात वाटतं की ही आपण चूक केलेली आहे, आता मला मरायचं आहे, पण आता मी माझ्या मुलापर्यंत वाचा गेलेली आहे, सांगू शकत नाही आत, कारण आत्मा आणि तो शरीर यांच्यामध्ये सारखी फायटिंग झालेली असते. आत्मा म्हणतो का तू असं मला इथं अडवून ठेवलेस, मला जायचंय आणि तू का मला इथं धरून ठेवलेस, म्हणून तो भयंकर आत्मा त्याचा त्याला आतल्यात छळत असतो आणि त्याला शरीराला काही सहन होत नसतं. त्याला वाटतं तर ते ऑक्सिजनची नळी किंवा ती पाईप आहे ती ओढून काढावी, पण तिथपर्यंतसुद्धा त्याचा हात जात नाही. म्हणजे तो मजबूर करतो आत्मासुद्धा त्या माणसाला. मग कशाचा तुम्ही विजय मिळवला? त्यापेक्षा आमचे ज्ञानेश्वर संपलं कार्य सगळं, बावीसाव्या वर्षी चला झालं, मला आता ह्या पृथ्वीवर राहायचंच नाही. अहो हे असे जे लोकांनी इतकं योगदान दिलं हे खरे हिरो किंवा ह्यांचं खरं हे ग्रीनिश बुकामध्ये ह्यांना खरं जागा आहे. ह्या ह्या लोकांना हे असले काहीतरी खातूर मातूर प्रयोग करणाऱ्यांना ग्रीनिश बुकामध्ये खरं जागाच द्यायला नाही पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आपण आपलं जे शरीर आहे त्याची काळजी व्यवस्थित घेतली. जे मूर्ख बसती ऐस्या पंक्तीस त्यांचं जेवू न घालावे आणि त्यांच्या पंक्तीस पण न जावे. साक्षात शिवानंसुद्धा सांगितलेलं आहे की मूर्खाच्या पंक्तीला तुम्ही कधी बसू नका, त्यांना कधी जेवायला सुद्धा वाढू नका. चांगलं जेवायला दिलं तरी ते घरी येऊन उलटी झाली तरी म्हणतील की त्यांनी मला विष घातलं का काय. म्हणून अशा लोकांच्यापासून सुद्धा दूर राहा आणि आपल्या शरीराची काळजी घ्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा. Have a good day. Thank you.